आपल्या लोकांची आपली वाहिनी AVD news Marathi. आपल्या शहरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या AVD news Marathi चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक शेअर करून पहा शहरातील ताज्या घडामोडी थेट मोबाईलवर. अंबरनाथ पश्चिमेच्या घाडगेनगर परिसरात जय हिंद मित्र मंडळाच्या वतीने यंदा तिरुपती बालाजी मंदिराची प्रतिकृती साकारण्यात आली. या मंडळातर्फे मागील 44 वर्षापासून गणेशोत्सव मोठ्या धूमधडाक्यात साजरा केला जातोय. यंदाही मोठ्या थाटामाटात बाप्पाचे आगमन झालं असून यंदा तिरुपती बालाजी मंदिराची प्रतिकृती या ठिकाणी साकारण्यात आली आहे. मंडळाचे अध्यक्ष योगेश गोरे यांच्या मार्गदर्शनाखाली 7 दिवसांसाठी बाप्पा विराजमान झाल्याची माहिती मंडळाच्या कार्यकर्त्यांनी दिली. गणेशोत्सवादरम्यान अन्नदान, महाप्रसाद, सत्यनारायण पूजा, भजन, कीर्तन, सांस्कृतिक कार्यक्रम असे विविध उपक्रम मंडळातर्फे राबवण्यात येत आहे.
आमच्या मंडळाचं नाव जैन मित्र मंडळ, घाडगेनगर, जैन गल्ली, अंबरनाथ पश्चिम येथे मंडळ आहे. आमच्या मंडळाला 44 वर्षे यावर्षी यशस्वीपणे पूर्ण झाली. गरजूंना मदत करतो. परत सहाव्या आणि सातव्या दिवशी परत आमचा अन्नदानाचा कार्यक्रम असतो. महिलांसाठी विविध प्रकारचे खेळ असतात, कारण की त्या चालना भेटण्यासाठी आणि महिलांचा इंटरफेअर वाढण्यासाठी. यावर्षी आमच्या मंडळाने एक संकल्पना ठरवली की सगळ्या पोरांनी यावर्षी आपण काहीतरी वेगळं करू. यासाठी जे आमच्या मंडळाने, सभासदांनी सगळं ठरवलं की आपण यावर्षी तिरुपती बालाजीचं मंदिराची प्रतिक्रमा करण्याचा प्रयत्न करू. अशा प्रकारे आम्ही पुरेपूर त्याचा प्रयत्न केलेला आहे तिरुपती बालाजी मंदिर सादर करण्याचा. आमचं मंडळाची गणपतीची मूर्ती इको फ्रेंडली आहे आणि डेकोरेशनही इको फ्रेंडली बनवण्याचा आमचा पुरेपूर प्रयत्न केलेला आहे.
आपल्या लोकांची आपली वाहिनी AVD news Marathi. आपल्या AVD news Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच तुमच्या आजूबाजूच्या परिसरात घडणाऱ्या घटना आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी व जाहिरातीसाठी AVD news मराठीला संपर्क साधा. संपादक रेश्माताई दुधाने, 9765529008 आणि 9370508280.